दादा काय सांगणार की आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सुमित्रा पवार ताई या शपथ घेणार आहेत थोड्याच वेळा शपथ कधी सोहळा पार पडणार आहे कसं बघता तुम्ही याकडे शेवटी त्यांच्या पक्षांतर्गतचा ते विषय आपण त्यात आपण काय बोलणार परंतु एक दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांचा पक्षाचा विषय असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचा विषय असेल किंवा त्यांचा पूर्ण पवार कुटुंबियांचा विषय असेल झाला तर मला तरी किमान माझं एकट्याचं मत असं की चांगलं आहे शेवटी दादांची पाडलेली वाट दादांनी केलेलं काटेकोरपणानं प्रशासनाशी काम राज्यभर केलेलं काम ही जी प्रचंड मोठी विकासाची अजितदादांनी वाट पाडली होती त्यावर चालवण्यासाठी त्यांच्या कुटुंबातलंच कोणीतरी पाहिजे होतं आणि तो माझ्या मतानं तरी मला तरी वाटतं की चांगला निर्णय पहिल्या परत महाराष्ट्राच्या महिला उपमुख्यमंत्री होत आहेत हा पण एक चांगला विषयमुळं काय झालंही ते चांगलं झालं असं वाटतं दादा पण गडबड झाली असं नाही वाटत कारण त्या गोष्टी होती समाज माध्यमांपुती की दुसऱ्या दुःख महाराष्ट्र दुःखात असतानाच इकडे बैठका झाल्यात आणि इतक्या गडबडीत हे सगळं होत आहे टीका पण होताना पाहायला मिळते त्या गोष्टीला उशीर होतोय की नाही होत कारण राजकीय डावपेच हे नाही सांगू शकत आपण आपल्याला त्या ज्यातल्या गोष्टीतलं आपल्याला माहिती नाही त्याबद्दल आपण बोलू पण नाही परंतु त्यांच्या जागेवरती अजयदादांच्या जागेवरती त्यांचाच माणूस पाहिजे होता हे मात्र आहे तिथं योग्य न्याय मिळाला असं सध्या वाटतंय त्यामुळं चांगलं झालंय ते चांगलं झालंय पण निर्णय विषय राहा लवकर याबद्दलच्या माहितीचं आपण आपल्याला उत्तर देता येणार पवार कुटुंबाचा उल्लेख केला होता शरद पवार जे असं म्हणत आहेत की आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नाही आहे आणि ते देखील शक्यलं जाणार देखील नाही अशी माहिती आहे म्हणजे कुटुंबात देखील संवाद झालेला नाही असं दिसतंय पवारांच्या म्हणण्यानुसार एक तर पुन्हा तिथंच विषय येतो तर त्यांचा राजकीय डावपेच असू शकतात काय असू शकतं परंतु आताची घडी अशी आहे आता म्हणजे त्या ताई साहेबांसाठी की सुमित्रा ताई साहेबांसाठी की सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणं त्यांच्यावरती ती जबाबदारी कारण त्याचंसुद्धा आता त्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे की आपले सगळा परिवार आपलं राज्यातले सगळे कार्यकर्ते त्याच्यात चक्केपंजे खेळणारे खूप येणारे आता कारण काही गिधडं आत्तापर्यंत नव्हते ते दादाच्या पश्चात मात्र आता घिरट्या घालायला लागले याच्याकडे सुद्धा ताईंना उपमुख्यमंत्री पद घेतल्याच्या नंतर लक्ष ठेवावं लागणार आहे कारण दादा दादा होते दादा हे दादा होते इतकं त्यांच्या मागं ताण असताना सुद्धा त्यांनी त्यांची सुद्धा खूप कसरत झालेली हे सोपं नाही आम्ही सांगतो हे आता त्यांनी कसं घ्यायचं याच्यातून जीव याचा त्याचा प्रश्न आहे हुत जे आम्हाला वाटतंय ते आम्ही बोलणार दादांची जर एवढी कसरत होत होती तर दादांसोबत काही दिवस महिने न दिसणारी गिधडा आता पुन्हा सक्रिय झालेत म्हणजे हे गिधडा असे येतं एक दोनच आहेत जास्त नाही इथं त्यांचा तो पक्षाचा विषय त्यांनी त्यांनी बघितला पाहिजे पण जे वाटतंय ते आपण बोलणारच की ते पूर्वी असं होतं बघा वाडा असायचा पूर्वी आणि त्या वाड्यात ढेगणं असायचे आणि ज्या घरानं मोठं केलं त्या ढेकण्याचं काम असायचं त्याच घरातल्या माणसा चावायचं रक्त प्यायचं असे काही गिधडं येतं काही ढेकणं येतं तिथं आसपास त्यांच्यावर मात्र लक्ष ठेवलं पाहिजे त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी असती हे ताई साहेबांसाठी आता आपण उप उपमुख्यमंत्री होत आहे आपल्याला दादाचा वारसा चालवायचा आहे पवार परिवाराचा वारसा चालायचा आहे राज्यातली काटेकोरपणानं प्रशासनावर लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला त्याच्यासाठी हे फक्त आमचं सांगणं आहे ऐका म्हणत नाहीत आम्ही सल्ला फल्लासुद्धा नाही पण हे ढेकणं जे जमलेत ना आत्ता अचानक यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे कारण शेवटी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुनित्रा ताईसाहेब तुम्ही एक लक्षात घ्या तुम्ही मराठवाड्याची लेख आहेत आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्राचे सून आहेत दोन्हीकडे तुम्हाला राजकीय वारसा माहेरकडं पण हे मराठवाड्याचे तुम्ही लेख आहेत इकडं पण आहे आणि तिकडं सासरला सुद्धा तुम्हाला राजकीय वारसा आहे त्यामुळं तुम्हाला खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की हे कोण कसे आहेत याच्यात आता जे जमलेत ना एक दोन गिधाडं हे खूप मोठा फायदा उचलू शकते की ज्यांनी त्यांच्यापासून दादा सुद्धा त्रास झालेला आहे त्यावेळेस हे सुद्धा कसरतताईंची असणारे त्याकडं लक्ष ठेवलं पाहिजे आणि शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं ते राजकारण तिकडे खंड्यात गेलं त्याचं कारण असं आहे की, ही लोके था था की ही तुम्छा तुम्छा हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे की हे कवाशी पलटी मारतील आणि कुंकड जातील त्यावेळेस तुमच्या कामाला का। तुमचा परिवार येणार हे मात्र तुम्ही विसरू नका त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे देवेंद्र फडणवीसच्या सुद्धा टचमध्ये राहिलं पाहिजे त्यांनी साहेबाच्या सुद्धा राहिलं पाहिजे पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना हे खूप रक्त पिऊ शकते त्यामुळं सावध राहावं त्यांनी गैरफायदा उचलू नये तुमचा आणि तुम्ही मुरबी बनावं कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्रीपद तर दादासारखं कणखर बनावं लागणार आहे कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात तर मला ते दाखवून द्यावं लागणार आहे मी सुद्धा पवार घराण्याची के हे सिद्ध करावं लागणार आहे नास्तं हे गोड बोलून हे जे गिदडं आता अचानक जमलेत ना हे गोड बोलून खूप काही वेगळं पाऊल उचलू शकतात शेवटी दुःखाचा चे तरी पण त्यांच्यासाठी पण काही प्रक्रिया असू शकते कायदेशीर म्हणून एखाद्या वेळेस त्यांनी ते उपमुख्यमंत्री पदाचं स्वीकारलं असेल आणि ते स्वीकारायला सुद्धा पाहिजे त्याबद्दल काही दुमत असायचं कोणाचं कारण नाही पण हे हे जे काही गिदडं आता घिरट्या घालायला लागलेत अचानक खूप ढेकणासारखे आहेत हे पिलेलं तर कळत नाहीत हसून राहतील आम्ही सगळं चालवतो का काय असंही दाखवतील <laughs> पण हे खूप चालू आहेत यांच्यापासून सावध असलेलं पाहिजे कारण खूप मोठा वारसा सुमित्रा ताईंना चालवायचा खूप मोठा आणि याच्याचबरोबर सुमित्रा त्या ओहिणींबरोबर एक सांगणं आहे की त्यांच्या दोन्ही मुलाला जर दादांनी काही सल्ले दिले असतील त्यांच्या ते दुसरं मुलगा पार्थ आणि दुसरा एक आपला जय पवार काही सल्ला दिला असेल तर आपण मात्र आता त्याचं काटेकोरपणे पालन तुम्हीसुद्धा आता दादाच्या सल्ल्याचं करायला पाहिजे कारण तुमच्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी आलेली आहे आई आईचं पाठीराखा तुम्हाला बनायचं आहे आणि ती आई आज राज्याचा कारभार हा आहे त्यामुळं दोनही पोरांनी खूप आता हुशारीनं पाऊल टाकलं पाहिजेत कारण राजकारण राजकारण असते त्यामुळं दादा दादा होते आणि तुम्हाला खरं भरण्यासाठी हे थोडे तुमचे डाव पेच तुमच्या विषयी करू बरं बर झाले त्या ठिकाणी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांची वरे लावू शकते अशी चर्चा आहे आणि पाहायला गेलं तर आज धनंजय मुंडे यांनी वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली आहे त्यामुळे त्यांच्याकडून कुठेतरी प्रयत्न केला जात आहे हे तसले अर्थ काढण्यात काही अर्थ नाही ते कवा पळत आहे ते वर्षा निवासस्थानी जे फडणीवीस साहेबाकडे जाई कोणकडे पळत होते त्याच्या अर्थ ते धरण्यात करत मागे एकदा असंच पळालो कुठेतरी ते तर म्हणले हा दिल्लीला फिल्लेला कुठे गेल तर काय मिळेल ते असंच पळत नसतं ते दाखवून व आरडा करते मला हे मिळणार आहे ते काही मिळत नाही काय काय आहे इकडं पुरा देवरा करून ठेवला आहे सगळ्यांना इकडे काय मिळणार आहे आणि दादा जितके हुशार झाले तितकेच साहेब सुद्धा हुशार झालेले ते कसं संपवून घेते त्यांचा पक्ष इतके घाण घेऊन कारण होण्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल ना तो नुसते चर्चाच होते तर लोकांनी एवढं ट्रोल केलं झाल्यावर mm. कसं व्हायचं हो त्या ते पक्षाचं त्यामुळे हे जवळपास ना अशी माहिती मिळते की हे गेल्यातच जमा होते तिकडं तर जमा होते पण आता हे दुर्दैवी घटना घडली पुन्हा हे इथंचे टाकले नेते यांचं आत्तापर्यंत दुखत होतं आत्तापुर दुखत होतं हे जे दुखणे नीट झाले लगे पळायला सुरुवात झाली लगेच म्हणजे हे आमचं म्हणून नाही ते त्यांचा पक्षाचा विषय पण सावित्रांना खूप गरजेचं आहे आतून बाबा काय रचित हो पण तर आम्हीच पक्षवाडी तो दाखवितील आम्हीच तुमच्या मागे दाखवितील त्या ताईंनासुद्धा म्हणते ना आम्ही इतर सगळे आणि राजकीय राजकीय करिअर खराबसुद्धा ताईचं करू शकते ते इतकेच आबरे आहेत त्यामुळे यांच्यापासून एकदा उपमुख्यमंत्रीपद मिळालं कारभार हातात घेतला तर खूप विचारपूर्वक त्यांनी पाव उचलायला पाहिजे की जे इथून पाठीमाग घडलं ते पुढे घडू नये आणि एक नावलौकिक त्यांनी दादाचं कमवलेलं काही तो आहे असं म्हटलेलं आहे ते तसं वाटत नाही कारण ते काही एवढे नव्हते ना काय म्हणायचं त्याला की कुणाच्या विरोधी जा जास्त गेलेले असे असं तसं काहीतरी होईल ना चौकशी त्याची चौकशी चालू वाटतं काहीतरी त्याची चौकशी चालू आहे वाटतं काहीतरी यासाठी काहीतरी चौकशी आहे असं माहिती आहे आपल्याला परंतु आपण आहेत हे बघा जर तसं वाटलं म्हणले तर ते चौकशी होईलच आणि काय हरकत नाही हरकत आहे आहे जर असेल तर दादा शेवटचा प्रश्न असा की आता दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला पाहिजे का कारण दोन्ही नेत्यांमध्ये त्यावरून आता एक घमासा सुरू झालेला आहे शरद पवार पक्षाचे नेते म्हणतात गोवा आमची तशी बैठक झाली अजित पवारांसोबत आणि त्यांनी होकार दिला होता एकत्र येण्यास अजित पवार पक्षाचे नेते नाही त्याला टाळा टाळ करतायत असं कोणतंही चर्चा झाली नसल्यास त्यांचं म्हणणं आहे नेमकं काय करायला पाहिजे दोन्ही राष्ट्रवादीबाबत मी त्यांच्याबद्दल नाही बोलू शकत परंतु एक मात्र नक्की बोलणार विरोधी पक्ष आता प्रबळ पाहिजे त्यांनी मरगळ झटकिले पाहिजे ते हमेशा, हमेशा जे हमेशा पडत आहेत ना हे मरगळ त्यांनी झटकले पाहिजे आता ती वेळ आलेली आणि विशेष करून पवार परिवारवर सुद्धा त्याचे किंवा ठाकरे परिवार, परिवार असेल यांनी आता मरगळ झटकेली पाहिजे हे विरोधी पक्ष त्याचं सक्षम काम गोळगरिबांसाठी या जनतेसाठी त्यांनी उभा करायला पाहिजे आणि त्यांनी एक यायचं का नाही यायचं हे त्यांचा प्रश्न आहे परंतु त्यांनी सुद्धा आता दोन्हीने विचार करणं गरजेचं आहे म्हणूनच मी मागा सांगितलं ना शेवटी परिवार परिवार असतो आता जरी ताईंनी उपमुख्यमंत्री पद घेतलं तरी पण परिवार एक संघ कसा होईल आणि त्याला राज्यात पुन्हा कशी ते मुसंडी मारतील त्यांच्या धबधब्याची ते करण्याचा पाऊल खरोखरच दादाचं जर इच्छा असेल मला माहित नाही त्यांचं काय ते तर ते सुद्धा पूर्ण आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ताईने पाऊल उचललं पाहिजे कारण त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी हे खूप काटेरी रस्ता आहे आता हो रस्ता खूप काटेरी दादा दादा होते धक धकत होतं काही असलं नसलं आज खूप मोठी जबाबदारी ताईं या सुमित्रा ताईंवरती आली ती काटेरी रस्ता आहे आणि काटेरी रस्त्यावर चालताना आपल्या आसपासचेच काटे काढण्याऐवजी जास्त काटे टाकीत तसेच फक्त ते दिसून देत नाहीत आणि ते काटे टाकणारे मात्र जमायला लागले शंभर टक्के जमायला लागलेत आधी नव्हतं आणि आता अचानक लगेच पुन्हा लगेच दुखणे नीट झाले लगे पळापळी सुरू झाली लगे निवार झाले आणि पहिल्या फळीतले म्हणून ना बातम्या लगे सुरू झाल्या लगे पहिल्या फळीतले झाले हे या केस हा आणि हे हे दादाला सुद्धा वेदना देणारे लोक आहेत आमचं ते सोडून आम्ही खंबीर आहेत त्यांना आमचं काय करते ते आम्ही खंबीर आहेत त्यांना आम्ही इतके खंबीर केले आता आपल्या घातपाताच मॅटरमध्ये सुद्धा आपण आता यासाठीची मागणी करणार आहे हो कारण आम्हाला तो तपास योग्य की नाही नाही तपास होणार त्याच्यात आम्ही सुद्धा यासाठीची मागणी त्याच्यात करणारच आहेत आता कारण तुम्ही जर त्यांना सोडू सोडू देणार तुम्ही त्यांच्या जामीन होणार कोणता तपास झाला असला काय केलं फॉरेन्सिकचा रिपोर्ट आला का नाही काय झालं तुम्ही पाठवले होते सगळे जी तपास यंत्रणा होती माझ्या घातपातली त्या धान्यंनी केलेली चे, त्याच्यातली का त्याच्यात काय झालं तुम्ही तर म्हणलं फॉरेन्सिकला पाठवायचं आवाजच पाठवायचा रेकॉर्डिंगच पाठवायच्या का त्या काय झाल्या त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात आता एस आय टीची मागणी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे करणार आहेत आणि त्याचा तपास पुन्हा सुरू करणार सुट्टी नाही त्यांना कारण त्यांनी हो कळस गाठेला होता हा कळस गाठेला होता त्यांनी त्याच्यामुळं ते जरी आता याच्यातून काय त्या रश्मी शुक्लाताई बरेच जण ते नागपूरला जमले होते दादा होते त्यावेळेस त्यांनी काय ते, ते क्लिन चिट दिली असेल परंतु ते आरोपीलाही सुट्टी नाही आणि त्याला पण नाही आणि ते ते त्याला भोगावं लागणार आता यासाठीची मागणी होणार आहे तसं ते तर मला यासाठी आहे काय झालं काय माहिती चुट्टी यासाठी नेमली होती जणू त्यांनी त्याला त्यालाच माहीत होती ती की नेमली म्हणून त्यामुळं तसे हे असले प्रयोग करू शकते ते त्यामुळं काय असतं पुढच्या काळात नाही उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर खूप गप राहून हे राजकीय फायदा ताईच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने उठू शकते ते गीताडं आणि त्याचबरोबर दोनही पौरांनी तिथून मग काय झालं असं नसं झालं ते विषय त्यांनी आता काय म्हणते त्याला गंगेतव आलं तसं त्यांनी ते विषय सोडून देऊ आपल्या आईच्या पाठीशी ठामपणानं दोन्ही मुलांनी उभारावून राहून सगळा परिवार पुरा त्यांचा एकजूट करून की पुढचे पावलं त्यांनी चांगले टाकलेच पाहिजेत असू शकतं काही दादांचंही म्हणणं त्यावेळेस असू शकतं मुलांच्याबद्दलचं किंवा नसू शकतं आपल्याला त्यांच्यातलं काही माहीत नाही काही सल्ले दिले असते तर मात्र आईच्या पाठीशी खंबीर राहून सगळं कुटुंब एक करा करायचं शिकलं पाहिजे आणि सावधगिरीनं ही काटेरी रस्ता आहे खूप आता सावधगिरीनं पाऊल टाकलं पाहिजे ताईंनी स्वतः कारण हे गिधाड दादाला जितके माहीत होते ना तितक्या ताईला माहीत असते ना असं नाही ते फक्त दाखवू शकतात आमची माया सगळी तुमच्यावर आमचं सगळं काय असण आयुष्य तुमच्यावरती आणि ते मात्र आसा चोखून घेरा टाकू शकतात खूप मोठा घेरा टाकू शकतात करून तर देणार नाहीत पण राजकीय लाभ उचलतील कारण एका दिवसात ते दिसायला लागलं एका दिवसात दिसायला लागलं काय ती पळापळी काय ते मागं पुढं काय ते बसणं त्यांचं त्या अंत्यसंस्काराच्या दिवशीच काय चर्चा का काय जणू म्हणजे थोडंसं ते लक्षात घेण्यासारखं येत्यांनी झालं दादांचे आता त्या जागेवरती त्याच ताकदेचा माणूस असणं आवश्यक होतं तर त्या दोन्हीकडचा अनुभव येता येईल त्या, त्या लायक आहेत शंभर टक्के फक्त सावध राहिलं पाहिजे आमच्यामुळे नाही आम्ही त्यांच्या पक्षासाठी म्हणतोय आणि आबा सुमित्रा पवार काय त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि काही पक्षासाठी निर्णय घ्यावे लागत असतात पक्ष श्रेष्ठींच्या विचार घेऊन ते निर्णय घ्यावे लागत असतात त्याप्रमाणे त्यांनी नि, निर्णय घेतला असेल परंतु महाराष्ट्रामधील काही सेन किडांना विनाकारणच बुडाला आग लागली कारण की त्यांच्या आसपास जे दोन चार नेते होते त्या नेत्यांचं नाव न घेता त्यांनी विनाकारण त्यांना टार्गेट करण्याचं कुठंतरी गिदार गँग म्हणणं कुठंतरी ते काय गोचिरासारखं बोलणं हे अतिशय चुकीचं कुठंतरी खरंतर ह्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पाठी यांच्या बुडाला आग लागली नसती आणि ह्या सेम किड्या झुरासारख्या ह्या सेम किड्याला वारंवार जाती जाती करण्याचा अद्वेष निर्माण करण्याचा नाद लागल्याला कुठतरी स्वतःची प्रसिद्धी संपली म्हणून वारंवार कोणतरी ओबीसी नेत्यांना घर ओळखण्याचं ओबीसी नेत्यावर घर ओळखण्याचं काम सातत्यानं करत असतो परंतु सुनेत्रा ओहिनी जी काल शपथ घेतली तो त्यांच्या पक्षाचा निर्णय त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आ, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आपण त्याच्यात बोलणं उचित नाही आणि हे काहीतरी ग काही सुद्धा गैर सुद्धा नाही कारण की यापूर्वी ज्यावेळी इंदिरा गांधी यांचं निधन झाल्याच्या जा नंतर अगदी बारा तासाच्या त्यावेळी राजीव गांधी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती हा पॉईंट पूर्वीपासून आहे ना आज नवीन काही केलेलं नाही त्यामुळे याच्यामध्ये कोणीही काही उलटं सुलट बोलण्याचा कुणाला अधिकार नाही आणि तर यामध्ये कुठतरी पक्ष फुटला नाही पाहिजे पक्षाचे आमदार फुटले नाही पाहिजे आणि हे सगळं व्यवस्थित चालण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतात त्याप्रमाणे त्यांनी घेतला असेल त्यांना शुभेच्छा आपल्याला त्यांच्याशी काही मतलब नाही परंतु ह्या विनाकारण ओबीसी नेत्यांना टार्गेट करणाऱ्या लोकांना सांगायचे की तुमच्या जातीवादाचा किडा कधी संपल तुमचा जातीवादाचा किडा आता थांबला पाहिजे असं मला वाटतंय आ, आता पालकमंत्री काय पद रिक्त आहे पक्षाचा निर्णय आहे यापूर्वी अजितदादा पवार तिथं पालकमंत्री होते आणि त्या नक्कीच आता कुठतरी त्यांच्या एखाद्या ज्या माणसाकडे पालकमंत्री पद नाही त्याला तिथं मंत्रिपद येतील परंतु खरंतर आता येणाऱ्या काळात धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देतील अशी सुद्धा नक्कीच आम्हाला खात्री आहे आणि धनंजय मुंडेला मंत्रीपद दिल्याच्या नंतर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा त्यांनाच केलं पाहिजे कारण की स्वतःच्या जिल्ह्यातला पालकमंत्री असतात त्या जिल्ह्याच्या समस्या ज्याला त्याला माहित असतात कुठे काय समस्या त्याचं निवाकरण आपल्याला कसं करायचं ज्या त्या जिल्ह्यातील नेत्याला माहित असतं त्यामुळे धनंजय मुंडे नक्कीच बीडचे पालकमंत्री झाले पाहिजे आणि नक्कीच आपल्याला मला तरी वाटतं ते झालेले आपल्याला पाहायला सुद्धा मिळतील कारण की धनंजय मुंडे आ, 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 आक्रमक आणि राष्ट्रवादीसाठी जीवाच त्या म्हणजे अतिशय जीवाची परवा न करता पर आ, काम करणारे नेते आहेत परंतु काही गिदारक्यांनी काही झुरळांनी त्याला गेल्या काही महिन्यापासून त्रास देऊ कुठतरी त्यांना मंत्रिपदावर पाय उतार करण्याचं काम केलं होतं हे नक्कीच अजिदाच्या सुद्धा लक्षात आलं होतं मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलंय आणि नक्कीच ते आता लवकरच मुख्यमंत्री झालेले पाहायला मिळतील आणि ते नक्कीच बीडचे सुद्धा मंत्री झाले पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समिती असणार हे बघा ओबीसीची सत्तेकडून फसवणूक झालेली आहे कारण की ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं ओबीसीच्या जागेवर कोणतरी धक्का लागणार नाही म्हणायचं आणि राज्यामध्ये सरस कुंडी प्रमाणपत्र काढून ओबीसीच्या राखीव जागेवर जर प्रस्थापित मराठा समाजाचे लोक निवडणुका होत असतील पुण्या महानगरपालिकेमध्ये सव्वीस नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सव्वीस नगरसेवक जर ओबीसीच्या जागेवर मराठा होत असतील तर ओबीसीचं राहिले का अतिक्व त्यामुळे ओबीसीनं आता डोळे उगवली पाहिजे ओबीसीनं आता जागा झालं पाहिजे येणारे हा काही बारा जिल्हा जिल्हा परिषदा लागलेल्या सात तारखेला त्याचं होणारं मतदान ह्या दिवशी लोकांनी आठवलं पाहिजे ओबीसीनं ओबीसीला मतदान दिलं पाहिजे आणि तर ओबीसीनं सुद्धा आता आणखी काही राहिलेल्या जिल्हा परिषदेमध्ये खुल्या जागेवर लढण्याचा आपण आता आग्रह धरला पाहिजे खुल्या जागेवर लढण्याचा आपण धाडस दाखवलं पाहिजे जर हे लोक तुमच्या राखीव जागेवर जर कब्जा करत असेल तर आपण सुद्धा खुल्या जाग्यावर लढण्याची तयारी मानसिकता ठेवली पाहिजे आणि आपल्या ओबीसीना ओबीसीनं मतदान केलं पाहिजे ओबीसी नसेल तर एस ला केलं पाहिजे एससी नसेल तर एसटीला एसटी नसेल तर मुस्लिमाला मतदान केलं पाहिजे परंतु जे लोक ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचं घाट आहेत त्या लोकांना घरांचा रस्ता दाखवण्याचं काम ओबीसीनं केलं पाहिजे